नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत छान अशी मटन थाळी शेअर करणार आहेत. नाशिक फेमस सोनाली किचनचं मटन थाळी आज तुम्हाला मी दाखवणार आहे. त्या ठिकाणी मटन कशा पद्धतीने बनवलं जातं आणि मटनचा मसालाही कशा पद्धतीने बनवला जातो हे आज तुम्हाला मी या व्हिडिओतून दाखवणार आहे. नाशिकला सोनाली हॉटेल्सचं मटन थाळी खूपच फेमस आहे. तुम्ही कोणी नाशिकचं असाल तर तुम्ही नक्कीच खाल्लं असेल हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. त्या ठिकाणी भरपूर लांब लांबून लोक येत असतात आणि सोनाली किचनची मटन थाळीही खात असतात. करायला अगदी सोपे आहे. अगदी घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही ही मटन थाळी बनवू शकता आणि विशेष म्हणजे चवीला तर एक नंबर लागते आणि रस्सा तर तुम्ही बघतच असाल, अगदी टेस्टी असा रस्सा तयार होतो. शिवाय आपण या ठिकाणी मसाला हा अगदी गावरान पद्धतीने भाजून घेणार आहोत, त्यामुळे रंगही खूप सुरेख येतो. चला तर मग आपण साहित्य बघून घेऊ. या ठिकाणी मी 2 मोठे कांदे आणि एक छोटा कांदा घेतलेला आहे. त्यानंतर आलं आणि खोबरं घ्यायचं आहे. साधारण अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला गॅसवर मी ज्या पद्धतीने जाळीवर कांदा खोबरं ठेवून घेत आहे अशा पद्धतीने मसाला हा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मसाला आपण भाजून घेतला की मसाल्याला चव पण छान येते आणि रंग पण सुरेख येतो. अगदी हिरवीगार कोथिंबीर वगैरे मिक्स केलं का आपल्या मसाल्याचा रंगही छान येतो आणि भाजी खायलाही टेस्टी लागते. या ठिकाणी बघा लसूण घेतलेला आहे आणि भाजून घेतलेलं खोबरं, कांदा, कोथिंबीर, आलं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात सगळं एकत्र घालून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची भाजून घेतली आणि ती टाकली तरीही चालेल. या ठिकाणी बघा मस्त असं काळा मसाला आपला तयार झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ते आता आपण बॉईल करून घेणार आहोत. बॉईल करण्याची पद्धत अगदी सिंपल आहे. या ठिकाणी एक छोटा कांदा मी बारीक कट करून टाकला आहे. लसूण आल्याची पेस्ट टाकायची आहे आणि थोडासा लसूणही ठेचून टाकायचा आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण मटण घालून घेणार आहोत आणि मस्त असं 5-6 मिनटं परतवून घेणार आहोत. तेलामध्ये तुम्ही जेवढं छान मटण परतवाल तेवढं मटण खायला टेस्टी होत असतं. यामध्ये आपण साधारण 1 ते 1.5 चमचा मीठही घालून घेणार आहोत, म्हणजे मीठही छान असं मटणात मुरल्या जातं. या ठिकाणी बघा 5 मिनटं मी झाकण ठेवून घेतलं होतं आणि छान अशी तेलामध्ये मटण हे शिजवून घेतलं होतं. अशा पद्धतीने आपल्याला मटण हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा परत एकदा चमच्याने व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत.
यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, नाहीतर मटण हे गरम असतं आणि आपण जर गार पाणी ॲड केलं तर मटणाची कुकिंग करण्याची प्रक्रिया ही पूर्णपणे थांबते आणि त्यामुळे मटण हे व्यवस्थित शिजत नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही गरम पाणीच वापरा आणि तुम्हाला जेवढं सूप करायचं आहे त्या प्रकारे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता आणि कुकरला 3 शिट्ट्या काढून घेऊ शकता. तुमचं मटण व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे इतपत तुम्ही कुकरच्या शिट्ट्या ह्या काढून घ्या. या ठिकाणी बघा 3 शिट्टीनंतर मी कुकर थंड झाल्यावर झाकण खुललेलं आहे, व्यवस्थित आपलं मटण शिजल्या गेलेलं आहे. आता आपण भाजी करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे. मटण म्हटलं की आपल्याला तेल हे थोडंसं जास्तच वापरायला लागतं. त्यानंतर एक तेजपान घातलेला आहे आणि थोडेसे जिरे घातले आहे आणि वाटून घेतलेला मसाला आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. मसाला आपल्याला छान असा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. मसाला हा तुम्ही जेवढा छान परतवाल तेवढी तुमची भाजी खायला टेस्टी होत असते. आपण लगेचच भाजीला रंग छान यावा म्हणून लगेचच यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा धनाजिरा पावडर, 2 चमचे मटन मसाला आणि 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी मी 2 चमचे आत्ता मटन मसाला घातलेला आहे. त्यानंतर बाकीचे 2 चमचे नंतर घालणार आहेत. व्यवस्थित आपल्याला मसाला हा तेलामध्ये छान असा परतवायचा आहे. मसाला हा परतवत असताना कंटिन्युअसली आपल्याला हलवतच राहायचा आहे, जेणेकरून तो पातेल्याला चिटकू नये. या ठिकाणी बघा आपला मसाला हा सुक्का व्हायला लागलेला आहे. सुक्का व्हायला लागला की आपण यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित मसाला हा परतवून घेणार आहोत. या ठिकाणी मी 1 चमचा बाजरीचं पीठही घातलेलं आहे, जेणेकरून आपला रस्सा हा चवी टेस्टी बनेल आणि आपल्या रश्श्याला छान असा थिकनेसही येईल. हवं तर तुम्ही या ठिकाणी फुटाण्याच्या डाळी भाजूनही मसाल्यामध्ये दळू शकता. या ठिकाणी बघा राहिलेला 2 चमचे मसाला मी पूर्ण ॲड करून घेतलेला आहे. 10 रुपयाचं पॅकेट मी या ठिकाणी सगळं वापरलेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित असं मसाला परतवून घ्यायचा आहे आणि अगदी थोडंसं चमचाभर मी गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि मसाला परत एकदा परतवत आहे. छान असा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून खाताना तो बिलकुलही कच्चा लागणार नाहीत. आणि असं केल्याने आपल्या भाजीला रंग खूप छान येतो आणि भाजीची चवही छान लागते. आता बॉईल केलेलं मटण आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि मसाल्यामध्ये छान असं 5 ते 7 मिनिटं मटण हे छान परतवून घ्यायचं आहे.
या ठिकाणी बघा, 5 मिनिटं आपण झाकण ठेवून देणार आहोत. छान असं मसाल्यामध्ये मटण हे वाफ भरून घेणार आहोत. 5 मिनिटानंतर मी झाकण काढलं होतं. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल पूर्णपणे मटण हे व्यवस्थित मसाल्यामध्ये परतलं आहे. त्यानंतर आपलं जे मटणाचं सूप होतं ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण 5 मिनिटं छान अशी खळखळून उकळी काढून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, 5 मिनिटं मी छान अशी भाजी शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस हा बंद करून द्यायचा आहे. त्यानंतर 5 मिनिटानंतर झाकण खोलून बघितलं की छान अशी तरी आपल्या भाजीला आलेली असते. थंड झाल्यावर मस्त अशी तरी वरती येते आणि आपली भाजी ही छान अशी रंग येतो आणि चवीलाही छान लागते. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल आपल्या भाजीला रंग किती सुरेख आलेला आहे. तशीच ती खायलाही खूप टेस्टी झालेली आहे. यासोबत जर मस्त अशी बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी असली की याची चवही दुप्पट होते. या ठिकाणी बघा, आपला रस्सा जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही अशा पद्धतीने तयार झालेला आहे. मस्त असा आपला मटणचा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे, जास्त वेळ लागत नाही आणि ज्यावेळेस तुम्हाला पाहुणे आले किंवा पाहुण्यांसाठी नॉनव्हेजचा बेत करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मटण नक्कीच बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तसेच विशेष म्हणजे आपल्याला ह्या मसाला बनवायला जास्त वेळ लागत नाही आणि अगदी पटकन तयार होतो. तर तुम्हाला ही मटणची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मी माझ्या चॅनलवर छान असे साड्यांचे व्हिडिओ अपलोड करत असते, तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी बघा, आपला मस्त असा झणझणीत काळा मटण रस्सा तयार झालेला आहे. ज्याप्रमाणे सोनाली हॉटेलला मटण थाळी मिळते त्याचप्रमाणे मी तुम्हाला मटण कसं बनवायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. मस्त अशी थाली मी तुम्हाला या ठिकाणी सर्व करून दाखवत आहे. सोबत छान असं मटन सुक्काही केलेला होता आणि त्यासोबत सूप आणि मस्त असा आपला इंद्रायणी राईस, सॅलेड आणि चपाती किंवा भाकरी घेऊ शकता. भाकरीसोबत त्याची चवही दुप्पट होते. अगदी सोपी अशी आज तुम्हाला मी मटन थाली दाखवली आहे. तर तुम्हाला ही मटन थाली आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.